नमो नमः. माझे नाव प्रद्युम्न प्रशांत उंबरकर, यवतमाळ जिल्हा, नारायण मारेगाव. मी आता तिसरीमध्ये गेलो आहे. संस्कृत संस्कृती संघ पञ्चम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चार व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 मध्ये मी दुसऱ्या गटातून भाग घेतला आहे. माझा विषय कर्मयोग आहे. आता मी भगवद्गीतामध्ये श्लोक म्हणणार आहे. पहिला श्लोक: जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अर्थ: हे अर्जुना, माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मल आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्वतः जाणतो, शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तो मला सून मिळतो. दुसरा श्लोक: तांसं तक कर्मणां सिद्धिं यजन्ते हि देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. अर्थ: या मनुष्य लोकात कर्मांची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात, कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकर मिळते. नमो नमः.